बळीराजा स्पेशलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपल्या शेतीमध्ये आणि पिकांमध्ये आंतरमशागतीसाठी, फळबागांमध्ये आंतरमशागत असेल, ऊस बांधणी अशा विविध कामांसाठी शेतकरी पावर विडर आणि पॉवर टिलरच्या शोधामध्ये असतात. त्यामध्ये पेट्रोल मॉडेल घ्यावे की डिझेल मॉडेल घ्यावे आणि शासनाची पन्नास टक्के सबसिडी कशी मिळते या सर्व प्रश्नांची उत्तरे घेण्यासाठी आपण आलेलो आहोत agrineer agro machinery private limited Satara या कंपनीमध्ये. तर मग मित्रांनो, आपल्या शेतीमधील मशागतीच्या सर्व कामांसाठी उपयुक्त पावर विडर पन्नास टक्के सबसिडीमध्ये कसा खरेदी करता येतो आणि शेतीमध्ये कसे पॉवर विडरच्या सहाय्याने काम करता येते याचा लाईव्ह प्रात्यक्षिक असलेला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, साडेतीन हजार मशीनचा स्टॉक घेऊन आलो होता पण आज ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड सातारा या कंपनीमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा जो स्टॉक आणलेला आहे फक्त आणि फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आणलेला आहे आणि पन्नास टक्के सबसिडीमध्ये पन्नास टक्के सबसिडीमध्ये आपण मशीन देणार आहोत महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना. शेतकरी मित्रांनो, ह्या ऑफरचा लवकरात लवकर लाभ घ्या. ऑफर जी आहे ती लिमिटेड काळासाठी आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या ऑफरमध्ये आम्ही तुम्हाला पन्नास टक्के सबसिडीमध्ये पावर विडर देणार आहोत. मशीन घेण्यापासून ते सबसिडी येईपर्यंतची पूर्ण प्रोसेस आहे, ही सगळी प्रोसेस कंपनी करून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, ऑफरचा लवकरात लवकर लाभ घ्या.
जाधव सर नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार सर. नमस्कार
जाधव सर, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी वर्गासाठी आपल्या ॲग्रीनीर तर्फे पावर विडर तर आपण सप्लाय करतोच. आत्ता आजच्या दिवशी आपण जे मशीन जे आणलेले आहेत त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी कोणकोणती आली याची आम्हाला माहिती द्या.
सर. सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो ॲग्रिकल्चर विथ ॲग्रीनीर आपल्या ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये. सर, आपण शेतकऱ्यांसाठी दोन एकदम मस्त टेक्नॉलॉजी आणलेल्या आहेत ज्या आता इंडियामध्ये कुणाकडेच नाहीयेत. सगळ्यात पहिली टेक्नॉलॉजी आहे ही पॉवर बँकची सर. पॉवर बँकच्या टेक्नॉलॉजीमध्ये आपण असं केलेलं आहे की शेतकऱ्यांचा प्रश्न होता, सर पेट्रोल मशीन तर आपलं सक्सेस आहे, पण डिझेल मशीन काय होतं, डिझेल मशीन स्टार्ट करताना हेवी जातं. जर बॅटरी घेतली तर बॅटरी एक सीझन मध्ये सीझन टू सीझन लोक मशीन वापरतात. त्याच्यानंतर सीझन मध्ये सीझन मध्ये काम संपल्यानंतर मशीन बंद राहतं, बॅटरी डिस्चार्ज होऊन जाते, त्याच्यामुळे नंतर बॅटरी खूप प्रॉब्लेम्स करतात. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण एक पॉवर बँक स्टार्ट बनवलेली आहे आणि एक दुसरा आहे तो आपण असा एक हँडल स्टार्ट आपण असे बनवलेले आहेत. अशा दोन आपण नवीन टेक्नॉलॉजी बनवलेल्या आहेत. तर आपण सर काय करूया, सर्वप्रथम ह्या दोन्ही टेक्नॉलॉजीचा ना एक लाईव्ह डेमो बघूया. शेतकरी मित्रांनो, ही पॉवर बँक टेक्नॉलॉजी जी आहे ही आपली जी इलेक्ट्रिक स्टार्टरचं जे मशीन येतं त्या इलेक्ट्रिक स्टार्टरच्या मशीनला ही अशी एक पॉवर बँक अशी एक पॉवर बँक आहे आणि त्याला आपण एक ही कनेक्टिंग वायर जोडलेली आहे. ही आपली स्टार्टर किटला आपण जोडायचे, स्टार्टर किटला आपण जोडली. तुम्हाला मी आता मशीन स्टार्ट करून दाखवतो. हे बघा, तुम्ही एकदा स्टार्ट करा, करा स्टार्ट करा. आता हे मशीन आता स्टार्ट होत नाहीये. आता आपण काय करू, डायरेक्ट ही पिन आहे ना या पॉवर बँकला जोडूया. आपण पॉवर बँकला जोडली आणि आता स्टार्ट करा आणि इथं ऑन. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पॉवर बँक दहा हजार एमएच ची आपण ही पॉवर बँक दिलेली आहे. त्या पॉवर बँक वरती मशीन स्टार्ट होऊन जाते.
तर मित्रांनो, ही जी पॉवर बँक आहे ही दहा हजार एम एच ची पॉवर बँक आहे. पॉवर बँक देण्याचा मेन सर उद्देश आपला असा होता की काय होतं, शेतकरी शेतात असतात, मोबाईलची मोबाईलची बॅटरी कधी कधी बंद होऊन जाते, तर त्यासाठी शेतकऱ्यांना पॉवर बँकने ते मोबाईल पण ते रिचार्ज करू शकतात. आणि ह्या पॉवर बँक वरती शेतकरी हेडलाईट, सर ही आपली अशा प्रकारची हेडलाईट आहे, हे एक्स्ट्रा ॲक्सेसरीज मध्ये पण बसून आपण ह्याच्यावरती ती जोडून शेतकऱ्यांना देऊ शकतो. पण थोडं सर पॉवर बँक जर बघायला गेलं तर लोकांचं कसं म्हणणं राहतं, पॉवर बँक सर जरा कॉस्टली जाते, आम्हाला बजेटमध्ये बसेल असं कोणती गोष्ट आहे. तर डिझेल इंजिनसाठी बजेटमध्ये बसेल त्यासाठी आपण हा एक हँडल स्टार्ट असा नवीन बनवलेला आहे. मित्रांनो, हा हँडल स्टार्ट असा आहे की हा जे आपलं रेग्युलर जे मशीन असतं त्या रेग्युलर मशीनला आपण ही एक स्टार्टर किट येते हँडल स्टार्ट मध्ये, ही स्टार्टर किट बसवायची असते. तर ही बसवताना आपण काय करतो, सुरुवातीला एक पाच वेळा राऊंड मारायचे. राऊंड मारा सर, ह्या याला एकदा पाच राऊंड मारायचे, एक असे कंप्लीट पाच राऊंड त्याला मारून घ्यायचे. हे पाच राऊंड मारले, त्याच्यानंतर ह्याचे एक इथं ऍक्सिलेटर टाईप आपण स्टार्टर दिलेला आहे, तो हे करायचा, स्विच ऑन इथं आधी डी द्यायचा पहिल्यांदा, डी दिल्यानंतर करून टाका, मशीन याच्यावरती स्टार्ट होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, अशा आपण ह्या दोन टेक्नॉलॉजी आणलेल्या आहेत. दोन्ही टेक्नॉलॉजी एकदम रिजनेबल प्राइस मध्ये आहे. हँडल स्टार्ट जर कुठल्या शेतकऱ्याला ऍडिशनल घ्यायचा असेल तर तो फक्त पाच हजार रुपये मध्ये, फक्त पाच हजार रुपये मध्ये शेतकरी मित्रांनो देत आहोत. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला बघितलं आपल्याकडे स्टॉक किती आहे. आपण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातून पूर्ण इंडिया सप्लाय करतो. तुम्ही हरियाणा पंजाबवरून मशीन घेतात, ते मशीन आमच्याकडून घेऊन जातात आणि तिथून परत तुम्हालाच विकतात. मशीन जेव्हा तुमच्याकडे येते तेव्हा तुम्हाला समजतं की बाबा मशीन हे आपल्याला सातारमधून चालले. तर शेतकरी मित्रांनो, मशीन डायरेक्ट कंपनीमधून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून सर्व्हिस वेळेवर मिळेल तुम्हाला, चांगली एक मशीन रिजनेबल प्राइस मध्ये मिळेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मशीन पन्नास टक्के सबसिडीमध्ये आहे. शेतकरी मित्रांनो, पन्नास टक्के सबसिडी असल्यामुळे तुम्ही मशीन सबसिडीमध्ये सुद्धा घेऊ शकता. टॉप मॉडेल जर कुठला आहे ते जर आपण जर बघायला गेलो तर हे दोन मॉडेल, हे येलो कलर मध्ये प्रीमियम मॉडेल आणि हे एक रेग्युलर मॉडेल जातं. हे दोन मॉडेल आपले टॉप मॉडेल आहेत आणि हे दोन्ही मॉडेल सबसिडीमध्ये आहेत. हे मॉडेल आपण पन्नास हजार रुपयाला विकतोय आणि हे मॉडेल आपण पंचेचाळीस हजार रुपयाला देतोय. मित्रांनो, दोन्ही मॉडेलला कुठलंही मॉडेल घ्या, दोन्ही मधलं तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळणार आहेत आणि सोबत पाच अटॅचमेंट, सोबत आपण पाच अटॅचमेंट देणार आहोत. जर सरांनी जो एक प्रोमो कोड लास्टला सांगितलाय तो जर प्रोमो कोड तुम्ही सांगितला तर तुम्हाला पाच अटॅचमेंट मशीन सोबत फ्री मिळणार आहेत. मित्रांनो, एक भरपूर लोक म्हणतात की सर हरियाणावरनं पंजाबवरून मशीन मागवतो, त्या मशीन तर चाळीस हजार रुपयाला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण हे मॉडेल काढलेलं आहे, पण कंपनी हे मॉडेल घ्या असं तुम्हाला सजेस्ट करत नाहीये, कारण की सबसिडीवाले मॉडेल घ्या. सबसिडीसाठी कसं असतं, जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने एक टेस्ट रिपोर्ट दिलेला असतो, इंजिन वगैरे सगळे टेस्टेड झालेले असतात, त्याच्यामुळे ह्या मॉडेल टेस्टेड आहेत. ह्या मॉडेलला पन्नास टक्के सबसिडी अवेलेबल आहे, तुम्ही हे मॉडेल सबसिडीमध्ये तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, आपल्या प्रत्येक मॉडेलला जवळपास पस्तीस पेक्षा जास्त अटॅचमेंट बसतात. तर आता आपण काय करणार आहोत, ह्या मॉडेलचा आता डायरेक्ट शेतामध्ये आता एक लाईव्ह डेमो आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लाईव्ह डेमो आता बघूया आपण. शेतकरी मित्रांनो, भरपूर लोक म्हणतात की मशीनला सेफ्टी आहे, ती सेफ्टी कशी आहे ते तुम्ही दाखवा एकदा डेमो मध्ये. तर आता डेमो मध्ये दाखवतो. आता बघा, मशीन आपण हे स्टार्ट केलेलं आहे.
पहिल्या गिअरमध्ये मशीन आहे, मशीन सोडलं, जागेवर मशीन स्टॉप झालेलं आहे. आता आपण काय करूया, दुसरा गिअर टाकूया. दुसऱ्या गिअरमध्ये मशीन स्पीडमध्ये स्पीडमध्ये चाललंय. काहीतरी सपोज एक ऍक्सिडेंटल केस आपल्या बरोबर घडली, मशीन जागेवर थांबलं. हा क्लच जेव्हा आपण सोडतो तेव्हा मशीन परिपूर्णपणे जागेवर थांबलं जातं. म्हणजे मशीन आपण परिपूर्ण सेन्सर क्लच आहे, त्यामुळे ऍक्सिडेंटल केस कुठलीच घडत नाही. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट जर बघतो आपण, हा जो डेप्थ रॉड आहे, हा हा डेप्थ रॉड येतो. हा डेप्थ रॉड आपण जेवढा जमिनीच्या आतमध्ये टाकतो तेवढा मशीन जमिनीच्या आतमध्ये जातं. आता आपण काय करूया, एक लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो डायरेक्ट. हे बघा म्हणजे शेतकरी मित्रांनो वर्किंग. आणि हातावरती, आता हातावरती शेतकरी मित्रांनो लक्ष द्या, तुम्हाला व्हायब्रेशन कसं आहे ते लक्षात येऊन जातं. एकदम नॉमिनल, एकदम नॉमिनल व्हायब्रेशन आहे, एकदम स्मूथ मध्ये मशीन आहे शेतकरी मित्रांनो, काही त्रास नाही शेतात काम करताना. आपण आता काय करूया, डायरेक्ट याला दुसऱ्या अवजारा जोडूया आणि अवजारा जोडून आपण मशीन लाईव्ह डेमो बघूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता रेझरची अटॅचमेंट जोडलेली आहे आणि रेझरनं आपण सरी टाकायला चाललोय. इथं ऑलरेडी एक सरी टाकलेली आहे आणि आता ही दुसरी सरी एकदम एका लाईन मध्ये परिपूर्ण सरी पडली जाते, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, ह्यासाठी जो रेझर आहे हा स्पेशल रेझर जातो, हा आपण Agrineer agro machinery private limited Satara या कंपनीने डेव्हलप केलेला आहे. तुम्ही सरी बघू शकता डायरेक्ट. आता आपण याला लेवलरची अटॅचमेंट जोडली आहे. लेवलरची तुम्ही पुढची जमीन बघू शकता की कशी आहे. आता ही अटॅचमेंट आपण परिपूर्णपणे लेवल कशा पद्धतीने होती ती तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत आम्ही. स्टार्ट कर मित्रांनो, मशीन स्टार्ट केलेलं आहे. आता आपण याला स्पायरल स्पायरल रोटर जोडलेला आहे. हा स्पायरल रोटरचं मेन काम काय असतं, उसाला जी भर म्हणतो का नाही आपण, बाहेरच्या बाहेर जी भर लागते ती या स्पायरल रोटर रोटरनं लागली जाते. तर आता आपण काय करूया, याचा डायरेक्ट तुम्हाला एक लाईव्ह डेमो होता इथे दाखवतो तुम्हाला. सर स्टार्ट करा मशीन. मशीन स्टार्ट झालेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता मशीनचा परफॉर्मन्स किती स्मूथ आणि एकदम स्मूथ मध्ये आहे. ॲग्रीनीर ॲग्रो मशिनरीचे मशीन आहेत ना, एकदम सेफ्टी वगैरे सगळ्या कंडिशन धरून आपण बनवलेलं आहे. आता हे बघा, मशीन मी जागेवर सोडतो, मशीन जागेवर स्टॉप झालेलं आहे. ऍक्सिडेंटल केस नाही, काय नाही, काय नाही. मशीनचं तुम्ही वर्किंग पण बघू शकता की मशीनचं वर्किंग जे आहे ना ते कशा पद्धतीने झालेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या नवनवीन मशीन जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही agrineer agro machinery private limited Satara या आपल्या कंपनीला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर काही शेतकऱ्यांना तर काही स्पेशल रिक्वायरमेंट असेल की जसं की काही शेतकऱ्यांची वेगवेगळ्या प्रकारची कुठे नवीन पिकं असतील की बाबा आम्हाला या पिकामध्ये अशा पद्धतीचं एक नवीन अटॅचमेंट बनवून द्या, तर आमच्याकडे ऍग्रिकल्चर इंजिनियर मुलांची टीम आहे. आम्ही त्याच्यावर प्रॉपर आर एन डी करतो. आर एन डी करून आम्ही तुम्हाला नवीन अटॅचमेंट पण सुद्धा बनवून देऊ शकतो. जसं की आता कोकणामध्ये आता देवगडचा भाग आहे, तर देवगडकडून आमच्याकडे एक शेतकरी आले होते. तर त्या शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारला की सर आमच्याकडे आता बाग आहे, एच टी पंप बसतो, पण आता एच टी पंप आम्ही काय सगळीकडून फिरवून घेऊन जाऊ शकत नाही, तर आम्हाला ट्रॉलीमध्ये एक शंभर लिटर पाण्याची टाकी बनवून द्या, जेणेकरून मशीन झाडावर जाईल, ट्रॉलीमध्ये पाण्याची टाकी असेल तिथून आम्ही फवारणी करू शकतो. तर अशा पद्धतीचे सुद्धा आपण अटॅचमेंट बनवलेले आहे त्या शेतकऱ्यांसाठी. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय करूया, त्या अटॅचमेंटचा एक तुम्हाला शेतकरी मित्रांनो एक लाईव्ह डेमो आम्ही तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करूया. तसंच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही नवीन अटॅचमेंट किंवा नवीन काही नवीन कुठली जरी अटॅचमेंट बनवून जरी हवी असेल तर तुम्ही आमचा संपर्क साधा. मशीन जरी दुसऱ्या दुसऱ्या कंपनीचं असलं तरी आम्ही तुम्हाला सर्व्हिस देण्याचा आमच्याकडून शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू.
जाधव सर, आपण आता तर लाईव्ह डेमो पाहिला आणि अत्यंत अप्रतिम असा लाईव्ह डेमो पाहायला मिळाला.
धन्यवाद सर.
शेतकरी मित्रांना जर पावर विडर खरेदी करायचा असेल तर तो कशा प्रकारे खरेदी करता येईल आणि त्यांना जी महाराष्ट्र शासनाची पन्नास टक्के सबसिडी मिळते तर ती सबसिडी त्यांना कशा स्वरूपामध्ये मिळते?
सर शेतकरी मित्रांना जर मशीन आपल्या जर खरेदी करत असेल तर खरेदी करण्याची प्रोसेस खूपच आणि एकदम सिंपल आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्या ह्यातलं कोणतंही मॉडेल आवडलं असेल तर त्या मॉडेलचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा. आमचा खाली स्क्रीनवरती एक नंबर येतोय, त्या नंबरवरती तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवून द्या. तुम्हाला त्या मॉडेलची प्राइस लिस्ट आणि त्या मॉडेलवर आम्ही कोणते अटॅचमेंट फ्री देतोय, त्या फ्री देणारे अटॅचमेंट त्या तुम्हाला आम्ही त्याच्यासोबत एका पीडीएफ मध्ये पाठवून देऊ. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही ॲडिशनल अटॅचमेंट घ्यायची असेल तर त्याची पण त्यासोबत एक पीडीएफ येते, त्यातून तुम्ही ॲडिशनल अटॅचमेंट चूज करून तुमचं मॉडेल कन्फर्म करू शकता. मॉडेल कन्फर्म झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पाच हजार रुपये ॲडव्हान्स किंमत जी आहे ती बुकिंग किंमत तुम्हाला कंपनीच्या करंट अकाउंटमध्ये द्यावी लागते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मशीनला आम्हाला ॲडव्हान्स प्राइस आल्यानंतर आता राहिला प्रश्न सबसिडीचा, तर सबस गव्हर्नमेंट जे आहे ते काय करतं, सबसिडी हे काय मशीन मशीन घेतल्यानंतर त्याला एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेस नंतर तुम्हाला सबसिडी दिली जाते. तर जेव्हा तुम्ही पाच हजार रुपये ॲडव्हान्स देता त्यावेळेस आम्ही तुमच्याकडून तुमची सबसिडीसाठी लागणारी कागदपत्रे घेतो. ती कागदपत्रे घेतल्यानंतर त्या त्याचा आम्ही महाडीबी महाडीबीटी म्हणून एक गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला आम्ही तुमचं ऍप्लिकेशन ऍप्लिकेशन करतो. ऍप्लिकेशन केल्यानंतर जवळपास एक बऱ्यापैकी लकी ड्रॉ मध्ये तुमचा जेव्हा नंबर लागतो, नंबर लागल्यानंतर पुढची जी प्रोसेस प्रोसिजर जी असते, कोटेशन, टेस्ट रिपोर्ट हे सगळे आम्ही अपलोड करतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सहमतीपत्र मिळतं महाराष्ट्र शासनकडून. जेव्हा सहमतीपत्र येतं त्याच्यानंतर एक एकवीस ते बावीस दिवसाचा पिरियड असतो. या पिरियडमध्ये तुम्हाला कंपनीच्या करंट अकाउंटला एनएफटी करावी लागते. तुम्ही एनएफटी केल्यानंतर आम्ही तुमचा टॅक्स इनव्हॉइस जे आणि बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट आम्ही अपलोड करतो आणि तुम्हाला मशीन सोबत कुरिअरने पाठवून देतो. डॉक्युमेंट मिळाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, जेव्हा मशीन तुमच्याकडे घरपोच होतं त्याच्यानंतर कृषी तुमचा जो तालुका कृषी ऑफिस असतं तिथून मोकार तपासणी म्हणून एक प्रोसेस आहे. तर मोकार तपासणीसाठी तिथून लोक तुमच्या घरी येतात. ते आल्यानंतर मशीनची परिपूर्ण मोकार तपासणी करतात. आमचा टेस्ट रिपोर्ट, कोटेशन, जे टॅक्स इनव्हॉइस आहे आणि जे टेस्ट रिपोर्टला जे मशीन आहे ते हेच मशीन आहे का ते परिपूर्ण चेक करतात. चेक चेक झाल्यानंतर बऱ्यापैकी तिथून दीड ते दोन महिन्यानंतर सबसिडी जी आहे ते तुमच्या अकाउंटला आली जाते. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन आहे हे आता पन्नास टक्के सबसिडी देत आहे. जवळपास आता आमच्यातले एक नव्याण्णव टक्के लोकांना सबसिडी मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्रोसेसचा तुम्ही फायदा करून घ्या. जी सबसिडीची प्रोसेस आहे ती सगळी कंपनी करून देते तुम्हाला. तुम्हाला फक्त मशीन घेताना कोणतं मशीन घ्यायचे, ते टेस्टेड आहे का नाही हे पुरेपूर्ण माहिती घ्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही मशीन परचेस करा.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.